कणकवली पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. यामध्ये विविध मतदारसंघांसाठी प्रवर्गनिहाय आरक्षण निश्चित करण्यात आलं. यावेळी कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे, प्रांताधिकारी जगदीश कातकर, नायब तहसीलदार यादव, सहाय्यक महसूल अधिकारी सत्यवान माळवे तसेच इतर महसूल अधिकारी आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये पुढीलप्रमाणे आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली.
महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांच्याकडील 1 ऑक्टोबर 2025 अन्वये जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025 मधील आरक्षण बाबतचे आदेश प्राप्त झालेले आहेत.
तळेरे, खारेपाटण, फोंडा हरकुळ खुर्द, वरवडे आणि कळसुली या ठिकाणी सर्वसाधारण प्रवर्ग जाहीर करण्यात आला आहे. तर नांदगाव आणि नाटळ या ठिकाणी इतर मागासवर्गीय ओबीसी महिला प्रवर्ग तसेच कासार्डे आणि कलमठ येथे ओबीसी सर्वसाधारण प्रवर्ग निश्चित करण्यात आला आहे.
त्यालाच जिल्हा परिषद व पंचायत समित्या सार्वत्रिक निवडणूक आरक्षण आदेश 2025 असं संबोधलं गेलेलं आहे. यानुसार पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी कणकवली पंचायत समितीची सदस्य संख्या ही 16 असणार आहे.
जाणवली या ठिकाणी अनुसूचित जाती महिला प्रवर्ग राखीव ठेवण्यात आला असून बिडवाडी, लोरे, हरकुळ बुद्रुक, ओसरगाव आणि नडगिवे या ठिकाणी सर्वसाधारण महिला प्रवर्ग घोषित करण्यात आला आहे.
त्यापैकी 16. पंचायत समिती एकूण लोकसंख्या लगतच्या जनगणनेनुसार ही 1,18,897 इतकी होती.
या आरक्षण सोडतीनंतर आता उमेदवार निश्चिती आणि निवडणूक प्रक्रियेबाबत राजकीय हालचालींना वेग येण्याची शक्यता आहे.
अनुसूचित जातीची लोकसंख्या लगतच्या जनगणनेनुसार 10,441 आहे. देवश्री पाटील या आता यासमोर चिठ्ठ्या उचलत आहे नामापत्रासाठी. एक चिठ्ठी उचल.
18 कलमठ.
दुसरी चिठ्ठी का?
10 कासार्डे.
10 कासार.
9 नांदगाव.
शेवटची नामापत्रासाठी चिठ्ठी काढतो.
21 नाटळ.
या प्रकारे 4 चिठ्ठ्या नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता आरक्षित आहेत. त्यामध्ये 18 कलमठ, 10 कासार्डे, 9 नांदगाव आणि 21 नाटक या 4 नामाप्रसाठी आरक्षित आहेत. आता आपण महिला आरक्षणाच्या सोडतीकडे जातो आहोत. अनुसूचित जाती महिला यासाठी आपल्याला सोडत काढायची आहे. आयोगाच्या 9 ऑक्टोबर 2025च्या सूचनेनुसार महिलांना आरक्षण देणे ही बाब समांतर आरक्षणाखाली येत असल्याने ज्या जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नामाप्र या प्रवर्गांसाठी एकच जागा देय असेल व मागील निवडणुकीमध्ये ती जागा त्या प्रवर्गातील महिलेकरिता आरक्षित असेल तर या निवडणुकीत ती जागा त्या प्रवर्गातील महिलेकरिता आरक्षित होणार नाही. याचप्रमाणे जर मागील निवडणुकीत ती जागा त्या प्रवर्गातील महिलेकरिता आरक्षित नसेल तर या निवडणुकीत ती जागा त्या प्रवर्गातील महिलेकरिता आरक्षित असेल. थोडक्यात आता जे आपण जाणवलीची अनुसूचित जातीसाठी आरक्षित राहिलेली आहे ती एकच जागा असल्यामुळे 9 ऑक्टोबरच्या सूचनेनुसार मागील निवडणुकीत आपल्याला त्यामध्ये काय आरक्षण होतं ते बघावं लागणार आहे. तर मागच्या सोडतीमध्ये 2017ची जी सोडत होती त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी राखीव राहिलेलं होतं. त्यामुळे यावेळेस आपल्याला 2025 मध्ये अनुसूचित जाती महिलासाठी ती जागा आरक्षित राहील. 11 जाणवली जी आहे ती अनुसूचित जाती महिलासाठी आरक्षित राहणार आहे. एकच जागा दिली असेल.
अनुसूचित जाती महिलेसाठी असेल.
अनुसूचित जमाती महिला निरंतर असणार आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता
सर, एक शंका फक्त. आपण हे फ्रेश आरक्षण टाकतोय ना, मागचे आरक्षण आपण गृहीत पकडत नसू तर हे एका जागेसाठीच का?
आयोगाच्या सूचनेनुसार जिथे एकच जागा आरक्षित आहे, जिथे दोन जागा असतील तर 50% आरक्षण निश्चित होतं ना, आपल्याला चिठ्ठी काढून एक जागा काढता येते. एकच जागा असल्यामुळे आयोगाच्या सूचना आहेत, जिथे एक जागा आरक्षणात आली असेल त्यावेळेला त्या जागेपुरतं मागच्या निवडणुकीत ती जागा कशासाठी आरक्षित ठेवलेली होती, प्रवर्गासाठी होती का महिलेसाठी होती याचा विचार करायचा आहे. ती जागा जर महिलेसाठी असेल तर आत्ताची जागा आपोआप प्रवर्गासाठी येईल आणि जर मागची जागा प्रवर्गासाठी असेल तर आत्ताची जागा आपोआप सोडत न काढता त्या महिलेसाठी दिली जाईल, अशा आयोगाच्या सूचना आहेत. त्यानुसार जाणवली ही जागा आता सरळ अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव राहणार.
जिथं एकच जागा आहे तिथं फक्त मागचं आरक्षण बघायचंय. जिथं एक जागा नाहीये, जास्त जागा आहे तिथं आपण फ्रेश घेतोय.
लक्षात आलं.
आता नामा
Miraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.